Nagar news twenty four, प्रतिबिंब जनमानसांचे.
आमदार संग्राम जगताप तिसऱ्यांदा आमदार होऊन मंत्री व्हावे, युवा नेते राहुल भाऊ शिंदे आणि भाजप नेते नितीन शेलार यांचे तुळजाभवानी देवीला साकडे. पाईपलाईन रोड अहिल्यानगरी मित्रमंडळाच्या वतीने शारदीय नवरात्र उत्सवानिमित्त अल्पोपहाराचे वाटप. सध्या शारदीय नवरात्र उत्सवाची लगबग सुरू आहे. दरवर्षीप्रमाणे यंदा पाईपलाईन रोड येथील श्री तुळजाभवानी माता मंदिर युवा नेते राहुल शिंदे यांच्या माध्यमातून देवी भक्तांना आज अल्पोपहाराचे वाटप करून तुळजाभवानी मातेचरणी आमदार संग्राम जगताप तिसऱ्यांदा आमदार होऊन मंत्री व्हावे, भाजप नेते नितीन शेलार आणि युवा नेते राहुल भाऊ शिंदे यांनी साकडे घातले. तर उपस्थित कार्यक्रमादरम्यान अनेक देवी भक्तांना साबुदाणा खिचडी, केळी आणि वेफर्स वाटप करण्यात आले. अनेक भाविकांनी या महाप्रसादाचा लाभ घेतला. यावेळी नगरसेवक अनिल बोरुडे, शशिकांत शिंदे, श्याम शिंदे, बाबासाहेब शिंदे, भरत जाधव, काळू शिंदे, सूरज शिंदे, शिवा शिंदे, राकेश शिंदे, सुंदर शिंदे, नागेश शिंदे, शुभम शिंदे, बाबाजी शिंदे, मुसला धनगर, मनीष शिंदे आदी मान्यवर उपस्थित होते.
या ठिकाणी भिस्तबाग चौक पाईपलाईन रोड येथे अहिल्यानगरी अहिल्यानगरी चौक तसेच आमचे मित्र परिवार अहिल्यानगरी मित्रमंडळ तर्फे या ठिकाणी तुळजाभवानी मंदिर इथे सर्व भावी भक्तांना प्रसादाचा वाटप करण्यात आलेलं आहे. इथं साल दर सालप्रमाणे आपण यंदाही या ठिकाणी या प्रसादाचा आस्वाद भावी भक्तांनी घ्यावा अशी एक उपयोजना राबवली आहे. तमाम भावी भक्तांनी या ठिकाणी या प्रसादाचा आस्वाद घेतलेला आहे. तसेच या ठिकाणी इथून पुढे या इथून पुढच्या काळातही या असं सुरूच राहील.
आज अ, शारदीय नवरात्र उत्सवानिमित्त आमचे युवा नेते, आमचे मित्र राहुल भाऊ शिंदे यांच्या मित्रमंडळाच्या वतीने आयोजित भव्य महाप्रसाद वाटप आपल्या तुळजाभवानी मंदिराच्या या ठिकाणी करण्यात आला.
तसं शशिकांत श्याम शिंदे,
तसेच युवा नेते शशिकांत शिंदे, श्याम शिंदे हे सर्व मित्र परिवार परिवाराच्या वतीने आपल्या पाईपलाईन रोड परिसरामध्ये तसेच सावेडी उपनगरामध्ये महाप्रसाद मोठा भंडाऱ्याचा कार्यक्रम राहुल भाऊंनी या ठिकाणी आयोजित केलेला आहे.
शशिकांत शिंदे, श्याम शिंदे.
महाप्रसादाचा कार्यक्रम आम्ही या ठिकाणी ठेवलेला आहे. तर येणाऱ्या काळात संग्राम भैयांना या देवीने असा आशीर्वाद द्यावा की त्यांना तिसऱ्या वेळेस आमदार करून मंत्रीपद सुद्धा त्यांनी द्यावं, असं या ठिकाणी आम्ही मित्रमंडळाच्या वतीने आशा व्यक्त करतो. धन्यवाद.
प्रतिनिधी Nilesh Agarkar, Nagar news twenty four, Ahmednagar.
Nagar news twenty फोरला सबस्क्राईब करा.